हा, आवडतो तुला लई पेरू, मग देऊन टाकला. मी कधी खाते पेरू, खोकला येतो अरे म्हणून मी खात नाही. खरं का नाही आपले होते.
तर आपण या ठिकाणी कालचा विश्राम केला. हा छोटू, ज्याच्या घरच्या काल आपण भोजन प्रसाद घेतली. नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला, आता है हमारे साथ. इकडे पुढे सगळेजण चहा पिण्यासाठी थांबले आहेत. नर्मदे हर.
इसमें ले लो ना, बर्तन में दूसरा मेरा.
तब्येत क्या है?
अरे दादा, मेरे पास बर्तन है ना, लेकिन तबीयत बराबर नहीं.
अच्छा, नहीं ले रहा. आप.
पावणे सात वाजलेले आहेत. भृगु ऋषींची तपोभूमी असलेले हे गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे भारकच, तालुका बाडी, जिल्हा रायसेन, मध्य प्रदेश. आज सहा डिसेंबर, परिक्रमेचा आजचा आपला पंचावन्नावा दिवस.
नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर बाबाजी बाबाजी.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. सूर्यदेवाचं दर्शन झालंय. नवीन दिवस, नवीन रस्ता, नवीन ऊर्जा. नर्मदे हर. भारकचवरून पुढं आल्यानंतर गडरवास हे गाव लागले. नर्मदे हर. गडरवास या गावातून आता निघतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळचे आठ वाजून दहा मिनटं झालेत. जवळपास आपण एक तासभराच्या प्रवासानंतर एक आश्रम लागलाय. गडरवास ह्या गावातून निघलो होतो. आता हे बिसेर बिसेर म्हणून गाव लागले. ह्या बाजूला आश्रम आहे.
आणि सोबत हे सर्व
कोण गाव आहे हे?
ह्या आश्रमामध्ये आता बालभोग घेऊन आता सगळेजण परत पुढे प्रवासाला निघालेत. सकाळचे साडेआठ वाजले. तर मध्ये बाबाजी कौन सा गाव?
बिसेर बिसेर जी माँ, सनखेड़ा
बिसेर. आगे कौन सा लगेगा? सनखेड़. कितना दूर?
दो आधा एक घंटे का रास्ता.
तीन चार किलोमीटर.
हाँ, अरे दो किलोमीटर.
ओके, नर्मदे हर.
यात्रा से यहाँ से होकर नीचे बाउंड्री लगती है.
चलेगा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हर. ग्राम बिसेरा इथं परत लावलेला आहे बॅनर. सनखेडा मोतली सिर्फ ह्या बाजूला.
ए बाबा जी बोल लो
इसमें डालो.
लो बाबा जी. अरे है तो खाओ, मजा की चीज तो भाई. तुम खुद अपने हाथ से घाटे में रहे, हम तो हमारे बर्तन में दे रहे हैं तुम तुम.
बाबाजींनी आता रस्त्यावर तांदळाची खीर दिली सगळ्या परिक्रमावासियांसाठी. परिक्रमेत खाण्यापिण्याची कसलीच अडचण येत नसते बरं का, राहायची पण अडचण येत नसते. दहा वाजलेत. आश्रमात थांबलोय आपण परत आता.
आप कहाँ से रहने वाले हैं?
मैं मध्य प्रदेश इंदौर से था.
थोडा येते ना, बस बस बस.
महाराष्ट्र ये हमारे.
नर्मदे हर. बामणवाडा या आश्रमापाशी आपण थांबलोय. बालभोग,
यही होगा बगल वाला.
थोडा आराम आणि मग पुढे प्रवासाला निघायचंय. बामणवाडा ह्या गावातून आता आपण निघलोय, साडे दहा वाजलेत.
मला चालतच आहे ना.
नर्मदा यात्रा मार्ग. महेश जी, नर्मदे कौन सा गाव आ गए?
मुतल सर
बस. तर पुढचं गाव लागले. इकडे गावातलं अंतर एकदम कमी आहे, दोन किलोमीटर तीन किलोमीटरलाच गाव भेटू राहिले. छोटू, रास्ता कौन सा है? सीधे चलना है. एक आश्रम लागलाय मोतलशीर, मोतलशीर गाव आहे. एक दहा पंधरा मिनिटाचा विश्राम घेऊन आता परत पुढे प्रवासाला सुरुवात झाली आहे. सकाळचे अकरा वाजलेत. नर्मदे हर. गाव किमली, तालुका बरेली, जिल्हा रायसेन. सदाव्रत, परंतु आपल्याला पुढल्या गावात जायचंय. नर्मदे हर. बस. सेमरी घाट जायचंय. थोडा आरामासाठी परत एकदा थांबलोय. सेमरी घाट इथून सातशे मीटर आहे बाक आणि इथं हे आराम करून राहिले इथं. आपण चला पुढे जाऊन बघू. हाँ, तो आगे जाके देख लेंगे, अगर सदाव्रत है तो आज बनाएंगे हम सब्जी. बारा वाजून गेलेले आहेत आणि अजून आपल्याला आश्रमाचा पत्ता लागा नाही. अजून काही अंतर जाऊन बघू काय होतंय. आश्रम कितनी दूर है?
जी,
आश्रम आश्रम
परिक्रमा वाला रास्ता यही है सीधा।
हाँ कितना दूर कितना दूर है?
हाँ बिल्कुल चले जाओ। नदी में से नौ या ज्यादा पानी नहीं, इतना ही है थोड़ा।
चलो
निकल जाओ। नर्मदे।
नर्मदे हर, नर्मदे हर.
अरे इधर आश्रम है.
बगल वाला आश्रम है, एक किलोमीटर.
कितनी दूरी पे?
नर्मदे हर.
सिमरी घाट ह्या गावातून आपला प्रवास चालू आहे. नर्मदे हर. बाबाजी रास्ता कितना दूर? कितना?
ये डेढ़ किलोमीटर बगल वाला.
डेढ़ किलो. नर्मदे हर. साडेबारा वाजलेत. ह्या मंदिरात पोहोचायचं आपल्याला. इकडं एक नदी लागली, आता ही पार करायची आहे, पण इथं काय कुठं दिसा नाही. तर बघू, रस्ता दिसतोय पायवाटेचा, बघून येतोय का आपल्याला ते पलीकडं. इथं थोडं पाणी कमी दिसतंय. आहे का?
या या या
येऊ ना
आ जाओ और क्या.
बाबा जी, आप थोड़ा उस साइड जा रहे हैं, इस साइड आ जाओ.
इधर से तो इधर घेरा है, इधर कम है,
हाँ ठीक है ठीक है, देखो देखो आपके हिसाब से.
इस साइड घेरा है.
ठीक है.
आता तुम्ही बसा, मी तर निघतो.
हा कमरापर्यंत पाणी लागले आता.
हा.
बॅग भिजू राहिली माग.
आला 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 आला.
बाबाजी पोहोच गए.
मी तर गेलो.
हाँ
आता आम्ही
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबाजी हमें मार्गदर्शन करना.
थोडं इकडं होईल.
लठिया से देखो पानी.
बाबा
तर ह्या दंडाचा उपयोग आता असा आहे का पुढं आपण बघू किती खोल आहे.
बाबू या यहाँ से यहाँ से
काय मग येऊ दादा?
जवळपास कमरा एवढं पाणी आहे.
बस जरा सा यहाँ गड्ढा है, बाकी आ जाओगे.
हाँ इधर है कम है.
हाँ बस ये यही गड्ढा है.
ऐसे आ जा.
अब ये ऊपर आ जाएंगे अपन.
तर दंडाचा उपयोग पाणी किती खोले बघायला होतोय आणि त्याच्यानंतर एक एक पाऊल पुढं टाकत.
आले जिंकले जिंकले.
जिंकले, सब जिंकले. ये सृष्टि का नियम है, पहला प्रयास कौन करेगा. अगर पहला प्रयास जो भी करता है वो विनर होता है. और आज के जो अभी ये मैराथन थी सुबह से आज तक, जिसमें ये पाला पड़ गया था इधर से इधर आने का, तो मैराथन के जो विनर है आज है बाबाजी. नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर.
तर
नर्मदे
नर्मदे हर.
सगळ्यांना रस्ता दाखवलाय आज. आता पुढा रस्ता किती कठीण आहे बघू. इकडे जायचं आहे अजून. तिकडे नका जाऊ, डाव्या साईडला चला.
अब ये दादा गड्ढे में जाएंगे.
आ- बाबा, पुढचे बाबा, डाव्या साईड चला. हा, चला सरळ.
किती राम द्यावा लागेल.
डाव्या साईडला जा. डावा साईड कुठं आहे तुमचं? तिकडं जा. हा, जा तिकडं सरळ डाव्या साईड कुठून. हा, ओके. एकदम छान वास सुटलाय. बराच टाइम गेला आपला. रस्ता हुकत आहे थोडा थोडा. तिकडे बाजूला जाऊन बघू. चिखुल आहे सगळा.
त्या बोलले बाबा ऐको ना.
चलेगा, चलेगा.
नर्मदे हर. कहीं ना कहीं से तो होना चाहिए रास्ता यार.
हाँ, किधर से तो रास्ता होना चाहिए. वाट दिसली आता.
आलो खरी.
मग काय आता आलं तर खरे, आता काय पत्ता करून उपयोग नाही.
एक वाजली आता. कसा तरी रस्ता पार करून आपण आता आश्रमात पोहोचतोय. बघू आता पुढं काय होतंय.
हाँ नहीं भूले, थोड़े भूल गए.
ठीक आहे, नर्मदे हर. मला वाटलं आश्रम आलाय, पण अजून आश्रम नाही आला, हे घर होतं.
अरे मिले तो मिले, नहीं तो बनाएंगे, उसमें क्या है.
बगलवाडा गावात आपण पोहोचलोय आणि इथं समोर आश्रम आहे. सव्वा वाजलाय, भोजन प्रसादी तयार होऊ राहिली.
माझ्याकडे आहे.
दोन वाजले.
राम सीताराम
सीताराम सीताराम सीता
सीताराम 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 सीताराम.
सीताराम सीता सीताराम. नर्मदे हर. तर ह्या ठिकाणी आपण भोजन प्रसादी घेतली आहे. हा आश्रमाचा परिसर. खूप लेट झालं होतं आपल्याला यायला, परंतु अतिशय प्रेमानं त्यांनी आपल्याला भोजन प्रसादी दिलेली आहे. आणि आता अडीच वाजले आहेत. आता आपण इथून निघतोय आणि नऊ किलोमीटर आता इथून पुढला प्रवास आहे आपल्याला. आणि बाबाजी गडबडीमध्ये हे हुकून गेले होते. बाबाजीच्या हातात जास्त मटेरियल झाल्यामुळं लक्षात नाही आलं. नर्मदे हर. आत्ताच आपण या गावामध्ये विश्राम करून भोजन करून आता पुढल्या प्रवासाला सगळेजण आता सोबत निघलोय. काही वेळेपूर्वीचा जो प्रवास होता तो एकदम खडतर होता. पाण्यातून जवळपास कमरा इतक्या पाण्यातून सगळेजणांनी पार करून ह्या बाजूला आले आणि मग आता थोडा आराम करून भोजन करून आता पुढल्या प्रवासाला परत एकदा सुरू झाले. इथून मांगरोल एकोणीस किलोमीटर आहे आणि सतरावन चाळीस किलोमीटर. नाणे काय आहे? कुठं भेटला?
ना आता मला पेरू मला आवडत नाही, मला मग त्याला देऊन टाकेल.
मग तुम्हाला आवडत नाही म्हणून मला का? अरे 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 काय मला मला वाटलं माझ्यासाठी ठेवलाय.
हा, मला खा वाटत नाही पेरू, खोकला येतो मला. तुझ्यासाठी मग तुला ना, मग तुझ्यासाठी बघ बरं.
हम्म, आवडत नाही म्हणून दिलाय.
अरे अरे तसं काही का बरं, तसं मशीन तसं तो बरं खायतो आता तो खाल्ला.
बरं बरं हा जाऊन दे, कसं का असं ना खायची मतलब आपल्याला.
हा आवडतो तुला लई पेरू, मग देऊन टाकला. मी कधी खाते पेरू, खोकला येतो अरे म्हणून मी खात नाही. खरं का नाही आपले.
चार वाजलेत, सतरा वन ह्या गावातून आपण थोडं बाहेर निघतोय. बाकीचे सगळेजण पुढे. इथे एका ठिकाणी थांबवले परत एकदा.
भगवान जी मैया, हे महाराज जी अच्छे आ गए भगवान। नर्मदा मैया खूब खुशी रहे भगवान। बसी में भींज रहा है सब रे, भींज गए पसी में। बैठ जाओ भैया, आ जाओ।
नर्मदे। ये मौसी है मेरी, माँ माँ भी मौसी है मेरी।
हाँ हाँ
चलो, अरे जो लगे उसको बगलो, खा लो पी लो, अच्छे रहो।
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर।
नर्मदे हर भगवान, नर्मदे अच्छे आप बना दूं सब है।
बस।
हाँ नर्मदे हर महाराज जी, नर्मदे नर हाँ भगवान वो रही हो एक बार।
नर्मदे हर. चलते हैं भैया जी, आएगे आएगे. नर्मदे हर.
नर्मदे।
आत्ता ज्या मैयानी थांबवलं होतं तर खूप भाव भाव जो असतो ना, भाव तो खूप महत्त्वाचा असतो आपल्या प्रत्येक गोष्ट करताना. म्हणजे आपल्या त्या गोष्टीबद्दलचं जे प्रेम आहे किंवा आपुलकी आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. जवळपास वीस पंचवीस मिनटं तिथं थांबायला लावलंय, चहा पाजलाय आणि खूप साऱ्या गप्पा. नर्मदे हर. पाच वाजलेले आहे. नर्मदे हर. तर मुवार गावात आता आपण आलोय, सव्वा पाच वाजलेत. नर्मदे हर. साडेपाच वाजल्यात. डुमर ह्या गावात आपण पोहोचलोय, सगळेजण सोबत.
स्कूल
स्कूल में है भोजन की व्यवस्था परिक्रमा वासियों की।
है कहाँ पर?
हाँ,
इसके मंदिर में है?
मंदिर के इसी तरफ।
हाँ,
यहाँ से तुम जाओगे नहीं तो तेरे हाथ में स्कूल बड़का पेड़ मिलेगा, वहीं वो बैठे मिलेंगे वो तो रोकने वाले।
ओ अच्छा, जी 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 जी, धन्यवाद।
नर्मदे।
नर्मदे हाँ।
साडेपाच वाजलेत. तर ह्या गावामध्ये आता आपल्या आजची आश्रमाची राहण्याची व्यवस्था झालेली आहे. इथं शाळा आहे आणि त्या ठिकाणी भोजन प्रसादी आणि विश्रामाची व्यवस्था आहे असं त्यांनी सांगितलंय. चला नर्मदे हर. तर आजच्या विश्रामाच्या ठिकाणी आपण पोहोचतोय. शाळा, जिल्हा रायसेन शाळेमध्ये आपली आज व्यवस्था दिसते. नर्मदे हर. ही आजची विश्रामाची जागा, डूमर गावातली शाळा.
वक्रतुंड त्रिनेत्रा
निर्वाणी रक्षा विसुरवर वंदना, जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती
सीताराम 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 सीताराम.
सीताराम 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 सीताराम.
सीताराम.
सीताराम सीताराम सीताराम.